नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थान अहमदनगर जिल्ह्यातील चोंडी हे गाव. या ठिकाणाला मिळून साऱ्याजणीने भेट देण्यासाठी सहलीचे आयोजन केले होते. हे ठिकाण अहिल्यादेवींच्या जीवनपटाची माहिती लेख, शिल्प, वास्तू, मंदिर या माध्यमातून देणारे आणि स्फूर्तिदायी ठिकाण आहे. भल्या मोठ्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताच अहिल्यादेवींच्या भव्य दिव्य पुतळ्याचे दर्शन घडते. याचे वैशिष्ट्य म्हणजे जसजसे आपण पुतळ्याच्या दिशेने जाऊ तसतसा तो पुतळा अधिकच उंच आणि भव्य दिसायला लागतो. संपूर्ण परिसर लाकडी कठडे आणि कोरीव रंगवलेल्या आणि माहिती देणाऱ्या शिल्पकलाकृतींनी सुंदर बनवला आहे. यामध्ये 27 नक्षत्रांच्या 12 राशींच्या शिल्पकृती यांचा समावेश आहे. चौंडेश्वरी माता मंदिर, समाधीस्थळ, मारुती मंदिर, विशेष म्हणजे दगडी खांब असलेले शिवमंदिर चित्त प्रसन्न करणारे आहे. या ठिकाणचे सगळ्यात मोठे आकर्षण म्हणजे राजवाडा. राजवाड्यात प्रवेश करताच स्वागताला मोठमोठे दोन हत्ती दिसतात. वेगाने धावणाऱ्या हालचालीत मोठे चार घोड्यांचे पुतळेही दिसतात आणि उजव्या बाजूने अहिल्यादेवींच्या लग्न जमवतानाचा प्रसंग, विवाह सोहळ्याचा प्रसंग, स्वतःच्या मुलाला शासन करतानाचा प्रसंग, युद्धासाठी महिलांची फौज उभी करतानाचा प्रसंग, त्यांची न्यायदान प्रक्रियेचा प्रसंग या गोष्टी भित्तशिल्पकृतीतून दर्शवलेले, शिवाय याविषयी माहिती देणारे फलकही बाजूला लावलेले आहेत. राजवाड्यामध्ये थंडगार वातावरण शांत आणि मन प्रसन्न करणारे आहे. राजवाड्यात पादत्राणे घालून जाण्यास मनाई आहे, त्यामुळे या ठिकाणचे पावित्र्य राखल्याचे जाणवते. चावडी, तळघर, देवघर, कोटीखोली, भुयारी मार्ग, अतिथीगृह, विश्रामगृह, जुनी लाकडी कोरीव कामं असणारी दरवाजे, वरती चढण्यास लाकडी जिना, विहीर, तुळशी वृंदावन ही ठिकाणं अहिल्यादेवींच्या स्मृतींना उजाळा देतात. या सगळ्याबरोबरच संपूर्ण परिसरात असलेली वनराई हिरव्यागार निसर्गाचा आल्हाददायक स्पर्श देते. अनेक प्रकारची झाडी वेगवेगळ्या पानांच्या आकाराची. निसर्गात झाडांचे पानाचे आकार वेगवेगळ्या आकाराचे असू शकतात हे आम्ही न्याहाळून पाहिले. वेगवेगळी फुले, स्वच्छता आणि शांतता या सगळ्या गोष्टींची देणगी या ठिकाणाहून मिळते, जी मनाला ऊर्जा आणि प्रेरणा देते. मिळून साऱ्या जणींनी या सगळ्या गोष्टीचा आस्वाद घेतला. सोबत करमाळ्यातील श्री किरण स्वामी व सौ कीर्ती स्वामी यांच्या अन्नपूर्णा केटरर्सच्या माध्यमातून त्यांच्याकडून सुग्रास पक्वान्नांचा स्वाद घेतला. त्यांचा स्वयंपाक अतिशय रुचकर आणि स्वादिष्ट असतो, त्यामुळे मिळून साऱ्या जणींची स्वादतृष्णाही तृप्त झाली.
भरपूर आनंद, मज्जा, मस्ती आणि स्फूर्तिदायी प्रेरणा घेऊन मिळून साऱ्या जणींची सहल पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जन्मस्थान चौंडी या ठिकाणाला भेट देऊन परतीच्या प्रवासाला लागली. धन्यवाद.
विठ्ठल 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 विठ्ठल.